साडेतीन फुटाचं बाजरीचं कणीस, शेतकऱ्यानं फुलवली तुर्कीची बाजरी. संगमनेर तालुक्यातील दत्तात्रय गाजरे यांचा प्रयोग जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संगमनेर तालुक्यातील देवकवठे गावचे प्रयोगशील शेतकरी दत्तात्रय गाजरे यांनी आपल्या शेतामध्ये राजस्थानहून आणलेल्या तुर्की जातीच्या बाजरी बियाण्याची लागवड केली आहे. दुष्काळ सदृश्य परिस्थिती असतानाही गाजरे यांनी आपल्या कल्पकतेला वाव देत स्वतःच्या 30 गुंठे शेतात तुर्की जातीच्या बाजरी बियाण्याची पेरणी करून शिवार फुलवलंय. 30 गुंठ्यामध्ये त्यांना 40 क्विंटल बाजरीचे उत्पादन अपेक्षित आहे. अतिशय कमी पाण्यामध्ये हे बाजरीचं पीक येतंय.
बरं, आता ही जी तुम्ही बाजरी केली आहे, हिची लागवड कधी केली साधारणतः?
हां, साधारणपणे 7 जुलैला पेरलेली.
7 जुलैला.
हो,
कोणती जातीची?
ही तुर्की म्हणून आहे, नवीन व्हरायटी.
आणि जास्त कोणत्या याच्या राज्यामध्ये जास्त हे केले जाते याचं?
हिचा पहिला प्रयोग राजस्थानमध्ये झाला.
अच्छा.
तर तिथल्या प्रयोग व्हिडिओ बघून आपण त्यांच्याकडून बियाणं मागवलं आणि ते बियाणं मागवल्यानंतर आपण मग त्याची पहिली उन्हाळ्यात चाचणी घेतली. 10-12 झाडं लावून आपण त्याची बघितलं कसे कणसं येतात काय ते. तर 2-2.5 फुटापर्यंत कणस आले. त्याच्यानंतर आपण आपल्या इथं पेरण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून
किती फुटापर्यंत याचे कणसं वाढतात असे?
2.5 ते 3 फुटापर्यंत त्याचं कणस वाढतात.
2.5 ते 3 फूट.
हां,
एकरी उत्पादन.
म्हणजे आता तुम्ही किती एकरचा प्लॉट केलेला आहे सगळा?
हा एक 30 गुंठ्याचा प्लॉट आहे. एक किलोमध्ये 30 गुंठे पेरणी केलेली, 30 गुंठे बियाणं लागलेलं.
एक किलोमध्ये 30 गुंठ्याचं. बरोबर. आणि याचं पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे?
पाण्याचं व्यवस्था याला एकच पाणी दिलेलं आहे फक्त.
हं, हं. म्हणजे पावसावरच आलेली आहे का ते?
मधल्या काळात पाणी, हो, पावसावर चाललेली.
हां, हां. आता समजा तुम्ही 30 गुंठे केलेले आहे, तर सरासरी उत्पन्न किती मिळू शकतं याच्यातून?
हां, साधारणपणे याचं जे उत्पन्न आहे तर त्या राजस्थानच्या ज्यांनी बियाणं आपल्याला सप्लाय केलं त्यांचं म्हणणं आहे की 40 ते 45 क्विंटलपर्यंत त्याचं ॲव्हरेज येऊ शकतं, तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर.
म्हणजे
पण कमीत कमी 40 क्विंटल तर कुठं नाही गेलं, 40 क्विंटल कुठं नाही गेलं.
40 क्विंटल.
40 क्विंटल जास्तीत जास्त उत्पादन मिळणारच, कारण आपल्या बाजरीचं कणीस जे आहे ते 1 फुटाचं असतं आणि हे साधारणपणे 3 फूट आहे.
3 फूट. हां.
म्हणजे तुमचं हे 12-13 क्विंटलचं ॲव्हरेज जे आहे ते साधारणपणे 39-40 पर्यंत जायलाच पाहिजे.
याचा म्हणजे याच्या अगोदर इथं कोणी केलेलं आहे का समजा आपल्या तालुक्यात?
आपल्या परिसरात कुणीच नाही, हा पहिलाच प्रयोग आहे आपल्याकडे, पहिलाच प्रयोग आहे.
पहिलाच प्रयोग आहे. हां, हां. म्हणजे तुर्की नावाचीच कंपनी आहे का दुसऱ्या समजा?
ही तुर्की व्हरायटी म्हणजे ही बाहेरची व्हरायटी, बाहेरची देशातली, पण तिला तुर्की नाव दिलं कारण ती वातावरण म्हणजे आपल्या नॉर्मल वातावरणात ती तयार होते.
व ही व्हरायटी. हां. याला वातावरण वगैरे कसं लागतं काय तसं?
आता आपण प्रयोग केलेलाच आहे, त्यासाठीच पहिला प्रयोग केला.
हां, हां, हां. बरोबर. हां, बरोबर.
आणि हे दुष्काळ भागासाठी वरदान आहे, कारण कसं आहे, जरी काही ठिकाणी आता पाणीच नाही माझे, कमी पाण्यात सुद्धा 2 फुटाची कणसं निघालेली त्याला.
म्हणजे कमी पाण्यात चांगलं पीक येतं बा. हां. बरोबर.
आणि यावर्षी तर पाणी कमीच होतं.
हो, बरोबर आहे.
आता दुष्काळी परिस्थिती सगळ्या गोष्टी याच्यावर कशी मात करून तुम्ही काय केलं, कसं नियोजन केलं पाण्याचं असेल किंवा काय?
पाण्याचं एकच पाणी दिलेलं त्याला. सुरुवातीला पेरणी झाल्यानंतर एक महिन्यानंतर एक पाणी दिलं रेन पाईपनं, ते पण एवढं पाण्याची उपलब्ध नाही आपल्याकडं, तरी पण एक पाणी दिलं आणि त्याच्यावरच हा प्लॉट उभा राहिला आहे सगळा.
बरोबर. हां, हां, हां. बरोबर.
आणि यावर्षी जो दुष्काळ होता तरी पण खूप चांगल्या प्रकारे ते वाढलेली बाजरी.
बरं, आता बाकीचे जे शेतकरी आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा काय मार्गदर्शन?
त्यांना सल्ला हे देणार का, आता आजपर्यंत काही कोणी प्रयोग केलेला नाही.
बरोबर.
आता आपण पहिला प्रयोग केला, हे बियाणं खूप चांगलं आहे आणि आजपर्यंत काय होतं आपल्या शेतकऱ्यांना माहिती नव्हती. आज आपण काय केलं, हे बियाणं जे आहे आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे, तर आपण यानुसार प्रत्येक शेतकऱ्याने जरी हा प्रयोग केला तर त्याच्या उत्पन्नात भरघोस वाढ होईल आणि हे दुष्काळी भागासाठी वरदान आहे. आपल्या बाजरीपेक्षा हे साधारणपणे 2 ते 3 पट जास्त उत्पन्न देणार वाण आहे हा, आणि याचं बियाणं सहज उपलब्ध होईल आपल्याकडे.
आता हे बियाणं तुम्ही सुरुवातीला कुठून आणलं होतं, कसं आणलं होतं?
हे राजस्थानमधून मागवलं मी, तिथून मागवलं.
म्हणजे तुम्ही तिथून मागवलं. सध्या इथं आपल्या कुठं कृषी सेवा केंद्रामध्ये कुठंच उपलब्ध नाही.
आपल्या परिसरात कुठंच नाही, कुठंच नाही, कृषी सेवा केंद्रात नाही, हे शेतकऱ्याकडे उपलब्ध झालेले आहे.
आणि मग समजा शेतकऱ्यांना कुठं संपर्क साधावा लागेल समजा ज्यांना करायचंच असेल?
शेतकऱ्यांना आता जर शेतकऱ्यांना बियाणं लागणार असतं, आता आपल्याकडे अवेलेबल झालेले आहे, आपल्याकडे पाहिजे तसं बियाणं उपलब्ध होऊ शकतं.
हां. बरोबर.
ज्याला ज्याला पाहिजे गरज आहे त्याने आपल्याकडे बियाणं उपलब्ध होऊ शकतं. आपल्याकडे
म्हणजे आता हे खरीपामध्ये करू शकता का रब्बीमध्ये?
दोन्ही सीझनमध्ये चालते, उन्हाळी पण चालते आणि पावसाळी पण चालते.
दोन्ही चालतं ना? अच्छा.
कारण तिकडे उन्हाळे होते, आपण पावसाळी पण होते.
म्हणजे दोन्ही.
आपण पहिला प्रयोग केलाय पावसाळी, आता याच्यानंतर उन्हाळीला काहीच अडचण येत नाही, तिकडे उन्हाळी निघते.
अच्छा, अच्छा. पावसाळी, बरोबर. म्हणजे कमी पाणी असताना सुद्धा ती येऊ शकते बा.
आणि ज्या पार्टीकडून आपण बियाणं घेतलंय त्या पार्टीचं म्हणणं आहे की आम्ही 45 क्विंटल पर्यंत ॲव्हरेज काढलेलं वाळवंटामध्ये,
हां, हां. बरोबर, बरोबर.
म्हणून त्यांच्याकडून मी सगळे व्हिडिओ वगैरे मागवले, पण तरी पण मला विश्वास नव्हता की ही बाजरी जी आहे ती 2.5-3 फूट कणीस येईलच.
हां, हां. बरोबर, बरोबर.
मग मी काय केलं, उन्हाळ्यात ज्यावेळेस जानेवारीत मी बिया मागवलं त्याच्यानंतर मी त्याची लागवड केली.
अच्छा. हां, हां, हां.
लागवड केल्यानंतर आपल्याला बुवा खात्री आली की बुवा 2.5-3 फूट कणीस येऊ शकतं, आणि त्याच्यानंतर पहिला प्रयोग हा केला आपण.
बरोबर, बरोबर. अच्छा.
आणि याची पेरणी करताना ना शक्यतो जेवढी पातळ कराल तेवढं चांगलं राहील.
म्हणजे का थोडंसं अंतर ठेवून समजा एखादी हित वगैरे असं.
हा, थोडंसं अंतर रेग्युलर पद्धतीने नाही करायची, कारण त्याचा फुटवा पण होतोय आणि कंस पण होतोय. ज्यावेळेस तुम्ही 7-8 फुटापर्यंत
आता एकच कणीस येतं का एका झाडाला?
नाही, ते काय ते बघा, याला 4 ते 5 कणस एका झाडाला फुटवा करते ती, जेवढी पातळ असेल तेवढं जास्त फुटवा करणार.
हां, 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 हां. बरोबर. बरोबर. म्हणजे पातळ केल्यानंतर त्याचा फायदा.
आणि काय होतं माहिती आहे, ज्यावेळेस ताट जे मजबूत असेल, कणसाचं वजन असतं वरती, बियाणाचं वजन, धान्याचं वजन आहे, त्यामुळे ते पातळ जर असेल तर ते झाड असं वाकलं जातं.
बरोबर. हं, हं. बरोबर.
पातळ पेरणी केली तर तो प्रॉब्लेम येत नाही.
पारंपरिक बाजरीपेक्षा तुर्कीच्या बाजरीतून भरघोस उत्पन्न मिळतंय, त्यामुळे शेतकऱ्यांना बाजरीपासून नक्कीच फायदा मिळू शकतो असा विश्वास गाजरे यांनी व्यक्त केलाय.